अगं बायको, मी बघ कसे कांदे आणलेत मस्तपैकी आज, ते पण पंधरा रुपये किलोनी.
बोला. मग
लोक वीस रुपयाला आणतात, पंचवीस नाही आणतात, मी पंधरा रुपयाला आणलाय. व्हिडिओ नक्की बघा पुढं, आवडतं लाईक करा, नाही आवडतं तर डिसलाईक करा, म्हणजे कांदे घेऊन जावा आमच्याकडून फुकटमध्ये. व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. अगं बायको, आज एवढी खुश तू, हा? आणि म्हणतेस माझे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, माझे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. कसे होतील तुझे व्हिडिओ व्हायरल? हा, अगं तू फक्त गाण्यावर नाच काय करत, डान्स करतेस गाण्यावरती.
का? मग
स्वतःच्या आवाजाने व्हिडिओ काढायचे असतात, मग ते व्हिडिओ पुढे जातात.
हा,
आपण काय करतो, दुसरे गाणं उचलतो, त्याच्यावरती डान्स करतो आणि म्हणतो आमचे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, आम्हाला पैसे येत नाहीत युट्यूबकडून. स्वतःच्या आवाजावरती व्हिडिओ काढायचे असतात.
हे मला पण माहिती आहे स्वतःच्या आवाजावरती व्हिडिओ काढायला, पण माझ्या घरामध्ये एवढं सगळं काही नाही आहे एडिटिंग करायला, फक्त तो मोबाईल आहे, मोबाईल कामाला लागतो.
मग आता आपल्याला तीन साडेतीन वर्ष झाले मोबाईल कामाला लागतं,
मग
पण तुम्हाला तीन साडेतीन वर्ष झाले व्हिडिओ काढताय,
हा हा
तर तुम्ही स्वतःच्या आवाजातून व्हिडिओ काढायला पाहिजे ना. नुसतं आपण कसं डान्स करतोय आणि वन एम ला आपल्याला किती पैसे भेटतात, कमीत कमी कमीत कमी पैसे भेटतात.
काढायला पाहिजे स्वतःच्या आवाजात.
तर मोठे व्हिडिओ काढले तर पैसे चांगले भेटतात त्यामध्ये, ॲड येतात त्याला.
मग
छोट्या व्हिडिओ विचारत नाही. ते जाऊ दे, तुला कोणी सांगितलं की त्याला पैसे येत नाही, याला पैसे येत नाही म्हणून,
काय
की छोट्या व्हिडिओला पैसे येत नाही तुमच्या म्हणून, तुम्ही डान्स करता म्हणून तुम्हाला येत नाही पैसे.
यांनी काय त्याचं नाव पण येत नाही मला लगेच. काय ते, हा मनोज डेनी सांगितलं की तुम्ही तुम्ही ते लिप्स गाण्यावरती लिप्स करता, हा हलवता, तर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही मोठे ऍक्टर झालात.
मनोज डे. हा, गिफ्ट आला होता, ऍक्टर झाला,
असं करायचं नाही. तो काय बोलतो, दिवसातून एकच व्हिडिओ बनवा, व्यवस्थित बनवा, चांगले त्याच्यात एडिटिंग करा, चांगले कुठे कुठे हे आहेत त्याच्यामध्ये ते भरा आणि तुमच्या आवाजात व्हिडिओ काढा, असा तो सांगतो.
मग चांगला बनवा. हम्म. हम्म. मग ते व्हिडिओ पुढे जातील.
हा, व्हिडिओ पुढे जातील.
हम्म.
दिवसाला एक व्हिडिओ टाका, पण व्यवस्थित टाका, लोकांना आवडायला पाहिजे त्या, असं सांगतो तो. तो चांगलाच सांगतो ना. लोक काय करतात, दिवसातून दहा बारा व्हिडिओ काढतात आणि टाकून देतात.
हम्म.
मग ते
आपण पण टाकतो तीन चार व्हिडिओ दिवसातून.
मग आपण पण चुकीच करतो ना, ते दिवसातून दहा बारा व्हिडिओ टाकतो ते.
मग चुकीच करतो, कुठे चांगलं करतोय. पण ते जाऊ दे, आज तर मी लय खुश आहे बाबा, खूप खुश आहे.
लय खुश आहेस मग का?
आज तुम्ही कांदे घेऊन आलात ना म्हणून.
अगं लोक आणतात वीस पंचवीस रुपये किलो कांदे.
माझ्या नवऱ्याने आणला पंधरा रुपये.
मी सांगितलं बाबा मी युट्यूबर आहे, पंधरा रुपये कांदे पाहिजेत.
काय बघा,
तो म्हणतो एक सेल्फी द्या, तुम्हाला दहा रुपये पण देतो.
होय तर मोठे. मग तुम्हाला तुम्ही सेल्फी देऊन तुम्हाला दहा रुपये कांदे दिलात, असंच पाहिजे.
तो बोला चालू पडेल इथून. हा
मग युट्यूबर असला म्हणून काय तुला दहा रुपयाने देणार काय कांदे?
मग हा
मोठा आला युट्यूबर.
म्हणतो वीस रुपये कांदे आम्ही विकतोय आणि तुम्ही दहा रुपये मागताय. आम्ही एवढी मेहनत करतोय, पावसात आमचे कांदे एवढे भिजून गेले तरी पण आम्ही एवढे कांदे स्वस्त विकतोय आता पंधरा रुपयांनी.
मग बिचाऱ्या शेतकऱ्यांची वाट लागली.
तुम्ही दोनशे रुपयांनी कांदे घेता.
हो ना, तरी पण तुम्हाला दहा रुपयाने पाहिजे कांदे.
हा ते तुम्हाला आता दोनशे रुपयांनी कांदे घेते ते.
हा
पण जेव्हा आम्ही स्वतःहून गाडी घेऊन येतो आणि एवढ्या कमी किमतीत विकतो ते पण तुम्ही घेत नाही कांदे.
मग म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचं सांगताय काय आणि तुमच्यावरती तुम्ही हे करताय का, असं म्हणायचं तुम्हाला.
हा असं म्हणतो. शेतकऱ्यांच्या मालाला किंमत नसते.
हा
बिचारा शेती पिकवतो म्हणून तो आत्महत्या करतो ना.
हो ना, तशी वेळ कुणावरती येऊ पण नाही बाबा.
मग ना आपण जाणार हॉटेलमध्ये, तिथे मस्तपैकी पन्नास रुपयाची पाण्याची बॉटल घेणार, हा हजार दोन रुपये घालवणार.
उलट शेतकरी लोकांना पैसे जास्ती भेटायला पाहिजे होते. हा, एक दिवस हॉटेलमध्ये जाणार, हजार दोन हजार रुपये खर्च करणार, ते चालतं.
ते आपण विचार करत नाही की तो कांदा कितीला भेटतो.
हा
कांद्याची आमटी घेतली तरी पण तुम्हाला ते पन्नास शंभर शंभर रुपये भेटते, दोनशे रुपये भेटते.
मग हे काय
पाण्याची पाण्याची बॉटल वीस रुपये भेटते. हम्म
मग आणि
आणि म्हणता महागाई वाढते तुम्ही.
महागाई कोणी वाढवली?
तर आम्ही तर हॉटेल बंदच केले दोन तीन वर्ष आधी, परवडत नाही आम्हाला. जाऊ दे,
घराचा भाडाच दहा हजार आहे, तर हॉटेलमध्ये काय जाणार तुम्ही?
कमायचे तीस चाळीस पर्सेंट जातं तर भाड्यामध्ये, तर खायचं काय माणसांनी?
मग
कांदे फक्त. हा कांदे फक्त, शिक्षण नाही काय नाही.
काय
बोलो कुठे युट्यूबवरती आपण फेमस होऊ ते पण होत नाही.
तर
हम्म तिकडून चार पैसे भेटतील. आज ती साडेनऊशे आले, अजून काय आपलं बरोबर होत नाही युट्यूबमध्ये.
नशीब नसीब का खेल है बाबू.
तर असू दे मित्रांनो, स्वतःच्या आवाजामध्ये व्हिडिओ काढा, तुमचे व्हिडिओ नक्की जातील. आमचे जात नाहीत पण तुमचे जाऊ शकतात. तर आमचा बॅड लक असा आहे, मी गावी गेलो होतो मशीन लावायला, एवढा कस्टमर चांगला होता, फक्त एका दुसरंच मशीन बंद पडली.
हा
ती चांगली मशीन बनवून सुद्धा विचार करा माझा मशीन किती चांगला असेल ते.
आम्ही फक्त सगळं करतो आयुष्यभर.
<laughs> कांदे ठेवायचे तरी कुठे?
आधी जरा होतीच कांदे नाहीत, कांदे नाहीत, कांदे नाहीत. कांद्याचे पण जरा प्रॉब्लेम नाही प्रॉब्लेम.
पण कांदे खूप छान आहेत हा, एक पण खराब नाही.
अगं एवढ्या कांद्याची गोणी उचलून आणले मी, आणि मग छाती दुखायला लागलं, बीपी हाय झाली.
नाही, खरोखर एक पण कांदा खराब नाही खरंच.
तीस किलो कांदे उचलत नाही माणसाला, विचार कर. गावची लोक पन्नास रुपये पोतच होतात,
आणि हे लोक घ्या दुकानातून घेतील साठ रुपये किलोनी कांदे, आणि एक शेतकरी टेम्पो घेऊन कांदा घेऊन येतो आणि
पन्नास पन्नास किलो वजन
पण काय काय लोक फसवतात.
ते त्याच्याकडे फसवतात ना, असं नाही.
ते कुचके कांदे जे आपण आणतो ना शंभर रुपयाचे पाच किलो कांदे, त्यामध्ये कुचके कांदे असतात.
या जगामध्ये कोण नाही कोणाला फसवत आहे सांग मला.
गाडी
हा,
अहो पण ह्या जगात कोण नाही फसवत कोणाला, एक इमानदार मिळतो.
कारण ते मी किती वेळा कांदे आणले. दाखव कांदा एक कसा आहे ते पुढे आण.
नाही खूप छान आहे बघा, हे बघा, हे बघा.
टेम्पो वाल्याकडून घेतला.
नाही हाय चांगलं.
टेम्पो ट्रक आला होता माझा टेम्पोवाला, टेम्पो होता मोठा, त्या टेम्पोतून आम्ही कांदे घेतले.
हा हा. काही काही का लय हे असतात हा.
तर मित्रांनो पहिल्यांदा आम्हाला कांदे चांगले भेटले आयुष्यामध्ये.
हो
आणि त्या कांद्याची भजी खायची, पण पाऊसच पडत नाही मेला तो.
टाइम आहे पावसाला.
हा,
त्यांनी फक्त आता झलक दिली आहे, झलक दिली पावसाने.
इथे माझी तब्येत बिघडली पाऊस नाही म्हणून.
<laughs> लय भारी कांदे.
गावाला गेलो.
पण एक मात्र एवढे किती वेळा कांदे आणलेले, एवढे फुसके निघाले होते, एवढे फुसके <laughs> निघाले होते ना, बापरे बापरे, खूप फुसके.
अगं पण ते आपण पाच किलोची आणतो, त्यामध्ये कसे ते कुचके निघायचे. म्हणजे यावेळी मला ते कांदे थोडे चांगले वाटले म्हणून बोललो घेऊन जाऊया. आणि तीस किलोची पोतं घरी आणताना नाकी नऊ झाली.
मोजून घेतला.
तिथं मला आपलं आहे थर्ड फ्लोअर असेच घेतले, डायरेक्ट घेतले, जाऊ दे बोललो.
नाही
नशीब आपलं आपलं नशीब नशीब चांगलं आहे, घेऊन जाऊया कांदे.
नाही खूप छान आहे उगेच काय
मित्रांनो
काय काय व्यवस्थित देतात.
शेतकऱ्यांच्या मुख्यमंत्री साहेब बघ
घ्या अंगठी तुटली, जाऊ दे, ती नकलीच होती म्हणा.
बघ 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 मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, माल द्या काय भाव द्या.
काय मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्याच्या भावाला माल द्या, भाव द्या, <laughs> मालाला भाव द्या.
पुढे
आणि लाडक्या दाजीला काय तुटले ती पण, खडा पण पडला.
तिथे लक्ष आणखी
लाडक्या राजाला काम द्या,
हा
लाडक्या बहिणीला काम द्या आणि
लाडक्या राजाला काम द्या,
<laughs> आणि भाच्यांना काय द्या,
मग तो आत्महत्या करणार नाही शेतकरी. मित्रांनो सांगायचा उद्देश असा की तुम्ही शेतकऱ्यांना मदत करा त्यांच्याकडून सामान घेऊन.
सपोर्ट करा. नाही होय खरोखर सपोर्ट करा तुम्ही.
बघा आपल्याकडे किती शेतकरी आत्महत्या करतात.
आणि आता तर अवकाळी पाऊस पडल्यावर जास्ती त्रास.
आणि आपण थोडा महागाईवरती आपण शेतकऱ्यांना नाव ठेवतो, पण जे आधीमध्ये बसते तेच लोक जास्त पैसे कमवतात.
हो. नाही, खरोखर.
हम्म. आणि ज्या शेतकरी कांदा दोन ते तीन रुपये विकतोय आणि बाकी जे बसते ते लोक पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे, दोनशे रुपयापर्यंत कांदे विकतात ते काय काही दिवसांनी कांदे स्टॉक करून.
माझ्या मतेने ना शेतकऱ्याने सगळं ना पुढे येऊन ना विकायला पाहिजे. मग
तर thank you मित्रांनो. तर नवीन असाल तर काय करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमचे व्हिडिओ नक्की बघा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बघा.
आणि आमच्या व्हिडिओला भाव द्या,
आणि असं काय बोललं असेल तर सॉरी.
आमच्या व्हिडिओला भाव द्या आणि मग आम्हाला एवढे मार. बघा ड्रॉइंग कशी वाटते माझी मुलगी काढलेली. Thank you, धन्यवाद मित्रांनो. Bye bye, good night. आणि कांदे बघा कसे आहेत ते.
कांदे छान आहेत. या टायमाला कांदे छान भेटले, चांगल्याला चांगलंच म्हणणार.
बाय बाय मित्रांनो, धन्यवाद, गुड नाईट.
पहिल्यांदाच कांदे चांगले भेटले तर.